पुढची बातमी आहे चंद्रपूरमधून. चंद्रपूर शहरामधील जनता कॉलेज परिसरामध्ये असलेल्या J B art and stationery दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीमध्ये हे स्टेशनरीचं दुकान पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे आणि दुकानदारांचं अंदाजे पन्नास लाख रुपयांचं नुकसान सुद्धा झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. चंद्रपूर शहरामध्ये स्टेशनरी दुकानाला भीषण आग लागली आणि या आगीची दाहकता आपण पाहू शकतो. जवळजवळ या व्यापाऱ्याचं पन्नास लाखांचं नुकसान झालेलं आहे. बातमी पाहतोय चंद्रपूरमधून. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर आपल्यासोबत आहेत. राहुल, काहीच उरलेलं नाही असं दिसतंय आगीमध्ये. दृश्य आपण पाहतोय, आगीची दाहकता आपण पाहतोय. कशी लागली नेमकी या दुकानाला आग, काही कळलेलं आहे का?
होय, चंद्रपूर शहरातील जनता कॉलेज परिसर आहे, त्या परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून जे बी आर्ट्स स्टेशनरीचं दुकान होतं. पहाटे सकाळी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी प्राथमिक माहिती आहे. आणि या आगीचा जो ज्या आगीमुळे इतकी प्रचंड आग होती की त्या दुकानाचं सगळं साहित्य जळून खाक झालेलं आहे. सध्या स्थितीत सुद्धा आग पूर्णपणे विझलेली नाही आहे. अग्निशामक कडून ती आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र या आगीमध्ये साधारणतः पन्नास लाखाच्या जवळपास त्या दुकानदाराचं नुकसान झालेलं आहे अशी माहिती आहे.
हम्म, हम्म.
या आगीचं लोन दुसरीकडे पोहोचलं नाही, त्यामुळे बाकी दुकानं वाचलेली आहे. मात्र ही जे जे बी आर्ट स्टेशनरी दुकान आहे हे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे.
अगदी.
या दुकानाचे मालक जीवन धकाते यांनी आपल्याला दिलेली माहिती आहे. ते काल दुकान बंद करून घरी गेले असता पहाटे त्यांना फोन आला की तुमच्या दुकानामध्ये काहीतरी आग लागल्याचं चिन्ह आहे.
हम्म, हम्म.
त्यावेळेस ते पूर्ण माहिती काढली असता ती आग पूर्णपणे पसरलेली होती आणि त्याच्यामध्ये हे जळून दुकान पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे.
अगदी अगदी राहुल, शॉर्ट सर्किटचा अंदाज आणि पन्नास लाखांचं नुकसान या दृश्यांमध्ये आपण पाहतोय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आहे चंद्रपूरमधून.